Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी शहरामधील न्यायालय परिसरामध्ये एका विवाह प्रसंगी नवरदेवाच्या मिरवणुकीमध्ये कर्णकर्कश आवाज वाजवणाऱ्या डीजे राहुरी पोलीस पथकानं कारवाई करून जप्त केलाय. ही घटना सव्वीस डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. पोलीस पथकानं केलेल्या कारवाईचं तालुक्यामधनं स्वागत होत आहे. सव्वीस डिसेंबर रोजी दुपारी दोनच्या दरम्यान राहुरी शहरामधील न्यायालय परिसरामध्ये एका विवाह प्रसंगी नवरदेवाच्या मिरवणुकीमध्ये कर्णकर्कश आवाजामध्ये डीजे वाजत होता. या डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे परिसरामधील नागरिकांना मोठा त्रास होत होता. तसेच न्यायालयामधील कामकाजाला देखील अडथळा निर्माण होत होता. यावेळी कोणीतरी सुज्ञ नागरिकानं एकशे बारा नंबरवरती कॉल करून सदर डीजे बाबत तक्रार केली. त्यानंतर अहिल्यानगर येथील मुख्यालयामधनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये कारवाई करण्याचे आदेश आले आणि त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, नदीम शेख, प्रमोद ढाकणे तसेच जालिंदर धायगुडे, चालक शकूर सय्यद यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी राहुरी येथील न्यायालय परिसरामध्ये एक डीजे कर्णकर्कश आवाजामध्ये वाजत असल्याचं त्यांना दिसून आलं. पोलीस पथकानं ताबडतोब सदर डीजे वाहनासह ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये आणून लावला. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सध्या कोणताही कार्यक्रम असो, कर्णकर्कश आवाजामध्ये वाजणारा डीजे ठरलेलाच असतो. या कर्णकर्कश आवाजामुळे परिसरामधील ज्येष्ठ नागरिक तसेच लहान बालकांना मोठा त्रास होतो. डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे हृदयविकाराचा झटका येऊन मयत झाल्याच्या अनेक घटना देखील घडल्यात. तरीही पोलीस प्रशासन कारवाई करत नाही याचं नवलच वाटतं. मात्र राहुरी पोलीस पथकानं कारवाई करून डीजे ताब्यात घेतला. दरम्यान पोलीस पथकाच्या या कारवाईचं ज्येष्ठ नागरिकांमधनं मोठं स्वागत होत आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.